सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी Shani Jayanti येत आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये? तर वैशाख अमावस्येला Shani Jayanti साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवाचा जन्मदिवस साजरा केला जातो. नऊ ग्रहांपैकी शनी हा एक महत्त्वाचा ग्रह मानला जातो. शनिदेवांना न्यायाचे देव व न्यायाचं प्रतीक मानतात. शनी महाराज माणसाच्या कर्मानुसार कर्मफळ देतात. मनुष्याचे कर्म चांगले असेल तर चांगले फळ व वाईट कर्म असेल तर कर्माची फळे भोगावी लागतात. तर या दिवशी काय करावे? शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन काळे तीळ, मोहरीचे तेल अर्पण करावे, दानधर्म करावे. तर कोणत्या वस्तूचे दान करावे ज्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील? तर या दिवशी काळे तीळ, काळ्या रंगाचे कपडे, काळी चप्पल, बूट, काळे उडीद, काळ्या रंगाची छत्री गरिबाला दान करावी किंवा गरजू व्यक्तींना ती नक्की द्यावी. या दिवशी शनी मंत्राचा जप करावा, शनी स्तोत्राचे पठण करावे, शनी चालीस शनी चालीसा म्हणावी किंवा वाचावी. ज्यांना साडेसाती आहे त्यांनी ही संधी सोडू नये. यामुळे शनी प्रकोप, साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनी जयंतीच्या दिवशी काय करू नये ते बघू. या दिवशी केस नखे कापू नये, मद्यपाशन करू नये, मांसाहार करू नये, कुणाचा अपमान करू नये, कुणाचे मन दुखवू नये, खोटे बोलू नये, कोणाला फसवू नये, कोणाची निंदा करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाला साडेसाती, शनी प्रकोप किंवा कुंडलीत शनिदोष असेल त्यांनी वरील उपाय नक्की करावे. जय शनेश्वराय नमः.